बाबाराव मुसळे. सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी दर रविवारी हे झालंच कसं या मालिकेत एक कथा सादर करत असतो. आजही अशीच एक कथा घेऊन आलो आहे. कथेचं शीर्षक आहे मुकी बोलली अॅ अॅ अॅ. पुन्हा शीर्षक मुकी बोलली अॅ अॅ अॅ. जेवण वेळ टळल्यावर गावच्या फाट्यावर तीन चोरांनी देऊ मोकळ्याची अडवणूक केली. तो नेमकाच एका बसमधून खाली उतरला होता. तो, त्याची बायको आणि त्याची मुकी मुलगी असे तिघेजण गावाकडे येत होते आणि तेवढ्यात चोरांनी त्याला अडवले. पहिल्यांदा तर त्यांनी देऊ मोकळ्याला लाथाबुक्क्यांनी यथेच्छ तुडवलं. त्याच्या बायकोलाही हानमार केली, पोरीलाही एक दोन थापडा मारल्या आणि मग देऊ मोकळ्याच्या खिशातले जे काही पैसे होते ते त्यांनी घेतले आणि देऊ मोकळ्याची बायको वैष्णवी हिला घेऊन पळून गेले. ही गोष्ट देऊ मोकळ्यानं गावात येऊन पहिल्यांदा पाटलाच्या घरी जाऊन सांगितले. ते प्रकरण ऐकून पाटलाला वाटलं की अशी अशी चोरी, अशा पद्धतीची चोरी, एखाद्या बाईला पळवण्याची चोरी, हा प्रकार या फाट्यावर याच्या आधी कधीही झाला नव्हता. हां, एक दोनदा असे चोरेमारीचे प्रकार झाले होते, पण बाई पळवण्याचा प्रकार हा पहिला प्रकार होता. आणि हे प्रकरण गंभीर आहे हे पाटलाच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी मग त्या देऊला घेतलं आणि सरळ पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशनच्या लोकांना ही सगळी हकीकत कळल्यावर आणि रीतसर रिपोर्ट दिल्यावर त्यांनीही ताबडतोब कारवाईला सुरुवात केली. एक जीप भरून पोलीस, देऊ मोकळ्या आणि पाटील असे सगळे मिळून त्या गाव शिवारात रात्रभर फिरत होते. पण रात्रीतूनही वैष्णवीचा पत्ता लागला नाही.
दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा मग पुन्हा एकदा पोलिसांनी देऊ मोकळ्याची चौकशी केली. त्याला सगळा घटनाक्रम विचारला. त्याची कोणाशी दुश्मनी आहे का, कोणाशी भांडण झालं होतं का, त्याच्या बायकोचं गावात कोणाशी भांडण झालं होतं का, वगैरे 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 वगैरे. पण देऊ मोकळ्या म्हणाला की आमचं दोघांचंही कोणाशीही काहीही भांडण नाही, आम्ही गावात गुन्ह्या गोविंदानं नांदतो आणि त्याच्यामुळे कोणाशी झगडा नाही, तक्रार नाही, काय नाही काय नाही. आणि तरीसुद्धा हे झालं. पोलिसांनी मग दुसऱ्या दिवशी जवळपासच्या विहिरींचा शोध घेतला. नाले, पाट, झाडं झुडं हे सगळे सगळे तपासले. कुठे एखाद्या ठिकाणी तिने विहिरीत जीव दिला असेल किंवा मग तिलाच त्या चोरांनी विहिरीत ढकलला असेल वगैरे वगैरे वगैरे. पण तिचा कुठेही पत्ता लागला नाही. बरे, गावात देऊ मोकळ्याचे वागणेही तसे काही डोळ्यावर येण्यासारखे नव्हते. कारण पाटलांनी सुद्धा पोलिसांना सांगितलं की हा माणूस गावात तसा फार चांगला वागतो, कोणाशी भांडण करत नाही, आणि तरी सुद्धा त्याच्या बायकोच्या बाबतीत हा प्रकार झाला म्हणजे फार वाईट गोष्ट झाली. तसं त्याचं लग्नही अलीकडेच झालेलं, एकच पोरगी झालेली त्याला, ती मुकीच प्रिया, तिला बोलता येत नाही. तीन एक वर्षाची, चार वर्षाची फार तर, म्हणजे लग्नाला फार झालं तर पाच वर्ष झाले असते. आणि देऊ मोकळ्याची बायको जी वैष्णवी आहे ती दिसायलाही बऱ्यापैकी आहे, अशी का फारच सुंदर नाही, ऐश्वर्या नाही किंवा तिला कोणी पळवण असाही काही प्रकार नाही. तर दिसायला वाईट नाही हेही त्यातलं सत्य. मग हे झालं कसं? जसा पोलिसांना प्रश्न पडला होता तसाच गावालाही प्रश्न पडला होता की हे झालंच कसं, हे कसं व्हायलं? मग पोलिसांनी आपलं कार्यक्षेत्र वाढवलं. भोवतालच्या चार गावच्या शिवारात, विहिरीत, तळ्यावर, कुठे धरण असेल तिथे धरणावर, अशा सगळ्या ठिकाणी त्या वैष्णवीचा शोध घेतला, पण कुठेही शोध लागला नाही. कुणीतरी असं म्हणालं की त्याची पोरगी मुकी जरी असेल तरी तिला तरी विचारून बघा ना, काही खानाखुणा करून सांगेल तर. अर्थात हे पाटलाच्या कानावर गेलं आणि पाटलांनी सुद्धा पोलिसांना सांगितले की बुवा असं असं करायला हरकत नाही.
पोलीस त्या पोरीला भेटायला गेले. अर्थात देऊ मोकळ्याची माय घरी होती आणि मायजवळ ही प्रीती, ही प्रिया राहत होती. प्रिया तिचं नाव, प्रिया. पण पोलीस पाहिले की ती घाबरली, ती काहीच बोलली नाही, ती गप्पच राहिली. प्रयत्न करूनही ती एक शब्दही पोलिसांसमोर म्हणजे खानाखुनानी सुद्धा काहीही तिनं खुणावलं नाही किंवा सांकेतिक भाषेत काहीही सांगितलं नाही. काय करावं? पोलीस विचारात पडले. पेपरमध्ये बातम्या येत होत्या, वेगवेगळ्या चॅनलवर बातम्या फिरत होत्या, क्लिपा फिरत होत्या, मोबाईलमधून, व्हॉट्सअपमधून लोक वेगवेगळ्या ग्रुप्सवर ह्या बातम्या टाकत होते. पोलीस त्रस्त झाले होते. पोलिसांना दूषण दिलं जात होतं की पोलीस काय करतायत, झोपतायत का पोलीस? खरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देऊ मोकळ्याचा मेहुणा बालाजी, त्याला जास्त दुःख झालं होतं. त्याला कळलं तेव्हापासून तो देऊ मोकळ्याच्या सोबतच होता. शेवटी नाईलाजानं म्हणाला की भाऊजी, मी प्रियाला माझ्यासोबत नेतो, चार दिवस माझ्याजवळ राहील, पहा पोलीस काय करतात ते, नाहीतर मग इलाजच नाही. आणि देऊनही परवानगी दिली. त्यानं भाचीला सोबत घेतलं आणि गावाकडे आला. गावाकडे आल्यावर पहिल्या दिवशी तर त्यानं तिच्याशी काहीच खानाखुणा वगैरे करून काही विचारलं नाही, पुसलं नाही, काय नाही. पण दुसऱ्या दिवशी तिला जवळ घेतलं, तिच्या पाठीवरून हात फिरवला, डोक्यावरून हात फिरवला, गालावरून हात फिरवला आणि आपल्या समोर बसून तिला खुणानं विचारायला लागलं की तुझी आई कुठे आहे, तुझ्या आईचं काय झालं? मामाच्या खुणा तिच्या लक्षात आल्या. ती पटकन उठली, बाहेर आली, दरवाज्यात येऊन वाकून रस्त्यावर इकडून तिकडे या बाजूला त्या बाजूला पाहिलं, रस्त्यावर कोणीच दिसलं नाही आणि ती घरात आली. मामाने तिला विचारलं काय पाहिलं, तर ती म्हणे की पोलीस, म्हणजे तिनं तसं सुचवलं की बुवा पोलीस नाहीत. म्हणून मग ती खुणांनी सांगायला लागली की काय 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 झालं. अर्थात तिच्या सगळ्या खुणा मामाला सुद्धा माहिती होत्या, त्यामुळे मामाच्या लक्षात आले काहीतरी वेगळी भानगड आहे.
मग त्यानं खुणूनच म्हटलं की तू मला घेऊन चल, ते दाखव मला ती जागा. ती म्हणाली हो. आणि मामानं तिला आपल्यासोबत मोटरसायकलवर बसवलं आणि तालुक्याच्या गावी आणलं. एस टी स्टँडच्या समोर असणाऱ्या झोपडपट्टीत, त्या झोपडपट्टीत एक बंगला प्रशस्त बांधलेला, तीन मजली, बाकी सगळ्या झोपड्याच. त्या बंगल्यासमोर आणून तिनं खुणवलं की तिची आई, बाबा आणि ती या बंगल्यात त्या दिवशी दुपारी गेले होते. हा काय प्रकार आहे? मामालाही कळलं नाही. मामानं लगेच पोलीस स्टेशनला संपर्क केला आणि मोबाईलवर ही अशी सगळी सगळी घटना सांगितली. पोलीसही अलर्ट झाले. लगेच पोलिसांची गाडी काही वेळाने आली आणि त्या घरावर धाड टाकली गेली. त्या ठिकाणी एक आंटी कुंटणखाना चालवत होती आणि व्याजाचा व्यवहार तिच्याकडून जी माहिती मिळाली ती अशी धक्कादायक की देऊने तिच्याकडून दोन वर्षाआधी तीस हजार रुपये व्याजानं घेतले होते. आता त्याची रक्कम जवळपास पन्नास हजार झालेली, पण देऊ फेडत नव्हता. एक दोनदा त्याने व्याज वरच्यावर द्यायचा प्रयत्न केला, पण पैसा मुद्दल जसंच्या तसा होता. आणि शेवटी मग त्या आंटीने जास्त तगादा लावल्यावर मग देऊ वैष्णवीच्या सोबत तिथे गेला, तिला घेऊन गेला. आणि त्यांचं असं बोलणं झालं की काही काळ वैष्णवी तुझ्याजवळ ठेव, तुझे पैसे फेडून झाले की मला ती परत कर. आणि ती आंटीही तयार झाली. मग वैष्णवीचा शोध घेण्यासाठी आंटीच्या सगळ्या घरावर धाड टाकली गेली. खोली न खोली पाहिली, शोधली, पण वैष्णवी सापडली नाही. मग वैष्णवी कुठे गेली हे जेव्हा त्या आंटीला विचारलं तेव्हा तिनं सांगितलं की मी तिला पन्नास हजार रुपयात एका एजंटाला मुंबईच्या विकून टाकली. आणि मग तो एजंट कोण, त्याचं नाव काय, त्यांना कधी नेलं तिला, म्हणजे अशा सगळ्या भानगडी वाढत गेल्या. पोलिसांचं काम वाढलं. आणि महत्त्वाचं हे की देऊ मोकळ्याची ही पहिली बायको नव्हती, ही दुसरी बायको होती. पहिली बायको सुद्धा त्यानं अशाच पद्धतीनं कुठंतरी हरपली बुवा, पंढरपूरच्या जत्रेत नेली आणि तिकडंच ती पुन्हा काही आम्हाला सापडली, असं काही बनाव करून गावाला सांगितलं होतं. म्हणजे देऊचा सुद्धा हा धंदा होता आणि हा उघड झाला केवळ त्याच्या मुलीमुळे, त्याच्या मुक्या असलेल्या प्रियामुळे. म्हणून प्रिया बोलली अॅ अॅ अॅ. मुकी माणसं सुद्धा चतुर असतात. खाना आणि तोंडाच्या आवाजांनी अनेक गोष्टी त्या बोलू शकतात, फक्त समजून घेणारा पाहिजे. मित्रांनो, कथा कशी वाटली ते अवश्य सांगाल आणि माझ्या या चॅनलला फार मोठ्या संख्येने सबस्क्राईब कराल, लाईक द्याल, कॉमेंट द्याल, शेअरसुद्धा कराल. आभारी आहेच. पुढच्या रविवारी पुन्हा एकदा आपल्यासमोर हजर होईन. तोपर्यंत पुन्हा भेटू.